नाही.
पस्तीसले मागे राहत.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारच लेस.
गोरे दिसू द्या त्यांना,
सरका बरं बाजूला हो बरं.
बैल दिसू द्या.
थोडे गोरे पाहू द्या. अरे मिळणार मग राजू कोणत्या का बैली नाहीत का?
बोला.
बरं पंच्याहत्तरला. बरं कितीला घेता दादा?
हो दे घ्यायच बोला सीट काय तरी काम
असं बरं बोला बरं तुम्ही.
रिकाम का बोला बोला सटकन.
बरं तुम्हाला घेणे का यांना घेणे?
आपण घेतली बरोबर.
नाही ते समजलं मला, पण मग आता संग संग मग आल्यावर कोणाला घेणार बोलणं पडतच ना.
वासर पाहो असे घ्या वासर.
हा ना ना राहू दे दादा, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
या पुढं पुढे जाऊ द्या आणि हळूहळू.
कमी रे.
हा एकदम कमी रेट.
एक बार सौदा चालू.
इकडे उभा राहा, इकडे बोला बरं पटापट.
पस्तीस सांगितलं त्यांनी, पंच्याहत्तर सांगितलं, पंच्याऐंशी.
पन्नास घेऊन टाका बरोबर.
हे वासर मागून राहिले दादा.
पन्नास
हा
हो दादा, पस्तीसचे डायरेक्ट पन्नास वर, म्हणजे त्यांना त्यांना माहिती आहे यांचे रेट.
पन्नास फायनल, एक रुपया नको. वर एक रुपया देणार नाही आता.
ते म्हणता पन्नासच्या वर रुपया देणार नाही. सत्तरला.
नाही म्हणून राहिला माणूस. पस्तीसच्याच वर नाही म्हणून राहिला.
असं कसं सांगितलं बाबा तू अभि?
जाऊ दे शेठ ठोका.
पंचेचाळीस ला दे. बोला, जाऊ दे त्यांची छाती धरतो.
काय
पन्नास सांगितलं यांनी.
बरं साठला.
नाही नाही शेटराव, जाऊ दे, ते पैसे घ्या.
बरं किती रुपयाला घेता?
अरे ते काही देत नाही तुम्हाला पन्नासचे बी, घाबरू नका.
ते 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 कुठं देऊ राहिले तुम्हाला? हो बा
पन्नासचे बी देणार नाही.
हा शेठ
अरे हे बी चालतील वखराला.
मागितले देऊन टाका, जाऊ दे.
अरे हे बी चालणार ना ते.
बरं वक्राचे आणू का?
हा ए वाखर हो भाऊ ए, अरे ते वाखराचे ते नका नांद काढत बसू इथं.
हय दोन मिनिटं पप्पू दादा, तुम्हाला हात पाना या. ते लाल गुलाल मारेल टाक सोडून आण. गुलाल मारेल तिकडचे.
हा ना, हा ना, ते बी जाऊन द्या त्यांना.
हा चार चार दात
हो दादा ते नका काढ काय काढता, जे पटलं तेच बोला ना रिकाम.
आण लवकर इकडे या बाहेर या पुढे घ्या.
बर बर बाहेर बाहेर चला.
हे काय उभाटी हाकलायचे. ए चारी आणा सोडी, चारी आणा सोडून चारी.
तुम्ही काय का हो वाखरावले काढूच नका, हे सांगा काय तर.
अच्छी घ्या.
पंधरा वर्षाचा झाला दादा, नवा वासरू
बरं भारी हे वासरे
एवढ्या
आहे.
एक रंग एक शिंगे जात छे मग
लांबून घेऊन चालले ना, चांगली वस्तू घेऊन जा.
अरे चला
अल्ताफ शेठ ते हाकला चारी इकडं.
हेच पस्तीस सत्तर नाही ती तुम्ही देणार नाही वर्षभर हा काम करून.
बघा उभाटी हाकला, चार चार दात सहा सहा दाती.
पट्टस ए, पट्टस
घे पुढे घे.
ते घेऊन जा उभं
ते काढ
या घेऊन जा मग.
हाय तुम्ही सांगता ना उभाटी, ये
कामाचे आहे ते.
काढूच नका ह्यो, याचा नाद काय ते बोला.
माग घे.
ती गंधोऱ्याची ती नका करा, ही लग्नाची करा.
आणा इकडे आणा ते बी. बस राहू दे उभे.
बी अजून डवळे लागतील नाही.
ढाई लाख मारताय.
फक्त नोट बदला.
हो, ते मुराला
नोट बदलून टाकू. या इकडे या तर या इकडे या पुढे या.
गणपती येऊन आलेले आहे माझ्या नावावर.
या तुम्ही दोघं बी घेणं असेल तर नाही देणार सोडून चला.
मला पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत आहे. पुढे या. तुमचा सात बारा काही माझ्या नावावर करायचा नाही. द्या नोट द्या, दुसरी मोठी नोट द्या.
हे- हे टाकून घ्या खिशात.
पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे इथं.
बदला
ए, पन्नास वाला कुठे गेला?
व्यवहार नाही झाला तर तुमची नोट वापस.
तो काय पन्नास वाला पन्नास वाला बी नाही त्याची.
कुठे गेले पाहुणे?
घ्या पाचशे नोट.
पाचशेचीच
तुला आलं बघ लय मोठं.
हा, हे घ्यायचे का हे घ्यायचे?
हे हे नाही,
हेच घ्यायचे. हे घे रे थोडं मांग
हे घे रे बा माग
ए साईडला उभे कर, साईडला नाही नाही साईडला उभे कर.
मागे तिकडे मागे घे.
ए सहाच्या सहा
साईडला साईडला
राहू दे, उभं राहू दे त्यांना.
वाजता इथं उभे कर. सीधे करणार त्यांना रे.
बाजूला घे थोडस.
थोडं मागे सरका ना.
मागे सरपंच याला.
आणते इकडे रे. जोड टाक. हाकालता घेऊ.
पंधरा वर्षाचा धडा दादा, बाजारात यायचं काम नाही तुमचं आता.
चार इंची जोड टाक त्यांची, चार इंची जोड टाक. आणि बोला चला, सोडा हॉटेल सोडा. इकडे उभे राहा, असे असे उभे राहा तुम्ही. आकडे पुढं आडे वासरे जराशे आडे
बस बस बस,
असे आडवे उभे करा.
तुम्ही फिरून असे
हा असे.
कसे धरले ते वासर
फिरून धरा जरा.
फिरा इकडे पप्पा दादा, राऊंड मारा.
जसे कसे धरा तुम्ही सारखेच द्या.
बस राहू द्या आता उभे.
बस नाही थाप मारायला, थाप मारायला आडवे धरावं लागते. बस बस राहू दे उभे आता.
हो
दादा त्यांनी पन्नास हजाराला मागितलेले,
बस द्या, सांगेल त्यांचे शब्द आहे.
हा
हा
पन्नासला मागितले का?
राजूर गणपती येऊन आलेले.
अरे वा, राजूर गणपती आले का?
हा, हे पन्नास हजाराला जोड मागितली त्यांनी पंचवीसच्या भावाने. मला तरी मिळतील का?
अजिबात नाही.
बरोबर. बरं एकसठ हजाराला, बरं साठला.
बोलीच बंद झाली शेत आता.
शेतीच झाले,
नाही नाही तसं काही नाही,
या मध्ये या तुम्ही.
घाबरू नका, या पुढे
या ना पुढे, या ना तुम्ही.
तसं काही नाही.
या. हे घेणारे हे माणसं आहे बरं का,
हे बघा, मी आता अठ्ठावन्नला दोन दिले,
हा
हे घेणारे
ते आठ ते अठ्ठावन्नला दिले,
घ्या
तुम्ही समोर या.
ते पासष्ट हजारला मागताय.
घ्या घेणार रे.
शब्द गेला गेला असं असते.
हा
म्हणजे असं माझं असं आहे, वापमध्ये जे होणार ते होणार. गेला गेला शब्द गेला, असं आहे माझं.
दादा दुप्पट माफी आजच.
असे जरा
मग व्यवहार करते का?
हो ना, रिकामं बरोबर बसेल काय
हा
बोला ना, बोला ना, काहीतरी बोला ना.
बोला
थोडे दूर धरा रे तिकडे रे. बस राहू दे उभे.
बोला बोला. ते उभं करतील बरोबर, तुम्ही बोला फक्त, ते बरोबर उभं करतील.
एकोणसाठला,
बोला अजून बोला
बापरे.
हा
बोला ना.
गावाला पोळा लावून राहिले का?
अठ्ठावन्नला.
का हो, काही आहे का इच्छा?
नाही म्हणते.
छाती धकधक करायली का तुमची?
अरे बापरे, लई दर्द करू आली.
नाही नाही नाही, अरे छाती धक करायचं काय काम ते काल गेलंय म्हणून मोठे
कापतोय ना काप.
हे बोलले लाखाचे तुम्ही, हे लाखाचे बोलले.
हो बा मग सांगा
काय करायचं बोला ना.
नाही, बरोबर तेवढ्यातच बा.
तेवढं
हा समजा मग आता
नाही तेवढे देत नाही ते.
तेवढं देत नाही मग.
दादा
माल द्यायचा आहे.
दोन मिनिटं ऐकून घ्या,
घ्यायला पण नाही ते पन्नास पंचावन्न हजाराला आम्हाला
नाही मा
दोन मिनिटं.
घ्यायला पण नाही.
हा कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम असतानाच कार्यक्रम होणार आहे.
हम्म नंतर काही नाही,
कार्यक्रम पडल्यानंतर डबल खर्च असतो.
नाही पण तुम्ही आम्हाला खाऊ द्या ना एकाला आणि शिजवून एकान खैनी कास होईन ते.
नाही तसंच होणार आहे ते.
तसंच यावर उघडा झाला
हा
नाही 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 आपा मग आता आपली जर हिंमत
दादा तो आता.
अं, नाही ना मग
नाही पुरी मग दुसरा तर घेईनच ना मग.
दुसरं काऊन जाईन, दुसरं काऊन जाईन.
काका
आता फुटलंय, झाकली सव्वा लाखाची
ते खाऊ द्या दुसरं आपल्या नशिबात नाही ते.
दुसरा घेईन.
फुटली कागची म्हणता नाही का ते? बरोबर. बरं जाऊ द्या, तुमचं आहे तुम्हीच का, फक्त ठेप्याने बोला. जाऊ द्या बाकीचा विषय.
पाय काय अशा घ्या बरं नोट आणि चला बरं.
नाही, आपण नाही
नोट नका घेऊ.
मग नका डोकं लावतो.
नोट पेढा म्हणून खात
नोट
नाही नाही.
नाही.
नोट परत भेटत नाही.
हा स्वरूप.
नाही, चला म्हणलं
नाही, चल.
व्यवहारच होईल,
घरी घरी.
व्यवहारच होईल.
हाव ना भाऊ, द्या ना मग.
चला येऊ आज आठ दिवस डायरेक्ट वाटलं जा.
नोट का बरं परत भेटते? ये- दोन मिनिटं.
व्यवहार करायचा आपल्याला.
व्यवहार नाही झाला तर नोट वापस भेटल.
हो हो, चालेल चालेल.
व्यवहार झाला तर घेऊन जाणार आहे. बरोबर.
व्यवहारच करायचा शेठ, नावावर आले ते.
बरं बघा. आ- एकसष्ट.
हजार वर द्या, एक्कावन्नच्या ठोका.
अरे चला भाऊ.
एकावन्न द्या.
एकावन्न.
चला, हे भाडं आहे, खर्च आहे त्याला.
जाऊ द्या, नावावर आले ना.
एकसष्ट हजार. एकसष्ट हजार.
दिले का सेठ?
फक्त एक आलेले राजूर गणपती वाल्यांना एकसष्ट ची ताबे एक्कावन्नच घेऊ.
उभा वा घ्या बाजूला.
हा. चला, नाव सांगा.
घे, नाव सांगा, या उभे.
या हो इकडे.
नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा हो, पुढं वा आता.
तिथे गिरायकाला वापस नाही, सुट्टी नाही.
पुढं वा, पुढं वा.
हे बोला जरा ना, हा बोला.
वर धरा, नाही तर इथं
काय नाव झालं? नाव सांगा.
सोमीनाथ फुलराव मुळे.
नाही, गिरायकाला वापस नाही.
सोमिंद्राव सोमीनाथ पुंगळे.
सोमीनाथ.
पुंगरे. कुठले आपण?
राजूर.
राजूर गणपती. सेठ, कसा गेला व्यवहार?
राजूर गणपतीहून आलेले आहे.
बरोबर.
एकसष्टची थाप आहे, एकावन्नला दिलेले आहे.
बरोबर.
बहुना बहुनी करायची होती असं समजून घ्या. तिसरी बहुणी.
बरोबर.
आपण गिराईक लांबून आल्यावर गिरायकाला वापस होत नाही.
वापर नाही, अजिबात नाही.
बाबा जे आहे ना, यांना पुरं ज्ञान होतं.
बरोबर. यांनी केला व्यवहार, बरोबर.
हा, त्यांनी व्यवहार केला आणि ते भाऊ बी डायरेक्ट पस्तीसचे एकावन्न म्हणले.
बरोबर. बरोबर.
कमी दिले.
नाव आले ते.
पंचावन्न हजारचं माप होतं त्यांचं.
बरोबर.
आज जो येतोय तो तेलची बाटली सोबतच घेऊन येतो डायरेक्ट.
असं समजून घ्या, गिराईक आल्यावर वापस नाही.
जो येतो तो तेलची बाटली सोबतच घेऊन येतो तिकडनं.
दिले दिले. चला जाऊ द्या, खुश राहा फक्त. जा बांधा घ्या रे पैसे. अरे तुम्ही नाही का इथं तुम्हाला ठेवून देऊ ना. हा.
हॅलो.